केतकी कुलकर्णी हे नाव आज मराठी मनोरंजन विश्वात एका चमकत्या ताऱ्याप्रमाणे उजळून निघालेलं आहे. पण या चमकण्यामागे एका साध्या मध्यमवर्गीय मराठी कुटुंबातील मुलीचा दहा वर्षांचा संघर्षमय, मेहनतीचा आणि प्रेरणादायी प्रवास दडलेला आहे, जो बावीस जुलै दोन हजार पाच रोजी नवी मुंबईतील ऐरोली या भागात जन्मलेल्या या वीस वर्षीय, म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत तरुणीच्या आयुष्याची कहाणी सांगतो. ऐरोलीचा तो छोटासा फ्लॅट, जिथे भिंतींवर अभिनयाच्या स्वप्नांचे रंग भरलेले होते, जिथे लहान केतकी टीव्हीसमोर उभी राहून शाहरुख खानच्या ओम शांती ओममधील डायलॉगची नक्कल करायची आणि आई स्वाती कुलकर्णी हसत हसत तिच्या डोळ्यातील चमक पाहायची. तिथूनच या प्रवासाची सुरुवात झाली. आज झी मराठीवरील कमळी म्हणजे कमाली या मालिकेतील खलनायिका अनिका या भूमिकेमुळे ती घराघरात चर्चेची केंद्रबिंदू बनली आहे, जिथे तिचा थरारक, जिवंत आणि नैसर्गिक अभिनय प्रेक्षकांना प्रत्येक डायलॉग, नजर आणि हावभावात थिजवून ठेवतो. सोशल मीडियावर हॅशटॅग केतकी कुलकर्णी आणि हॅशटॅग अनिका हे हॅशटॅग सतत ट्रेंडिंग राहतात. तिच्या इंस्टाग्रामवर एक लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत आणि ती दररोज चाहत्यांशी संवाद साधते, त्यांच्या कमेंट्सना उत्तरं देते, त्यांच्या स्टोरीज शेअर करते आणि त्यांच्या प्रेमाला मनापासून धन्यवाद देते. पण हे यश रातोरात आलेलं नाही. त्यामागे लहानपणापासूनची मेहनत आहे, जी तिच्या कुटुंबाच्या साथीने आणि स्वतःवरील विश्वासाने घडली आहे. हीच केतकी लहानपणी अस्मिता या मालिकेतील चिमुकली पूजा होती, जी पूजा पाटील या स्क्रीन नेमने ओळखली जायची आणि मालिकेच्या शेवटच्या एपिसोडमध्ये मोठ्या पूजेचा सीनही तिनेच केला होता. पण मेकअप इतका वेगळा आणि परफेक्ट होता की कोणालाच कळलं नाही की तीच ती छोटी पूजा आहे. हा तिच्या अभिनयातील परिवर्तनशीलतेचा पहिला पुरावा होता, जो पुढे तिच्या करिअरमध्ये वारंवार दिसला. तिच्या कर्क राशीच्या स्वभावामुळे ती भावनिक, कुटुंबप्रिय आणि मेहनती आहे. पाच फूट पाच इंच उंचीची ही मुलगी स्क्रीनवर नेहमीच आकर्षक दिसते, कारण तिच्या चेहऱ्यावरील निरागसता आणि डोळ्यातील भाव तिच्या भूमिकांना जिवंत करतात. तिचे आवडते अभिनेते स्वर्गीय सुशांत सिंग राजपूत, ज्यांच्या मेहनतीने ती प्रेरित झाली, अभिनेत्री अनुष्का शर्मा, ज्यांच्या नैसर्गिक अभिनयाने ती प्रभावित आहे आणि दीपिका पदुकोण, ज्यांच्या ग्रेसने ती स्वप्न पाहते. स्टुडंट ऑफ the year आणि ओम शांती ओम हे चित्रपट लहानपणी तिच्या प्रेरणास्थान होते. तिचे वडील एका खाजगी कंपनीत नोकरी करतात, नाव सार्वजनिक नाही, पण ते नेहमी तिच्या शूटिंगला येणाऱ्या मेनू आणि तिच्या यशाला हसत स्वीकारतात. आई स्वाती कुलकर्णी गृहिणी आहेत, पण त्या प्रत्येक टप्प्यात केतकीच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहिला आणि मोठा भाऊ नचिकेत कुलकर्णी हा तिचा जिवलग मित्र, मार्गदर्शक आणि यूट्यूब व्हिडिओजमध्ये दिसणारा साथीदार आहे, जो तिच्या निर्णयांना नेहमी सपोर्ट करतो. कुटुंबाने लहानपणापासून अभिनयाच्या आवडीला प्रोत्साहन दिलं. जेव्हा ती फक्त दोन वर्षांची होती, तेव्हा दोन हजार सातमध्ये ओम शांती या मराठी चित्रपटात छोटी भूमिका करून तिचं पदार्पण झालं. नाव क्रेडिट्समध्ये नव्हतं, पण तिच्यासाठी ते स्वप्नपूर्तीचा क्षण होता.
दोन हजार पंधरामध्ये अस्मितामधील पूजाच्या निरागस भूमिकेने प्रेक्षकांची मने जिंकली, तर दोन हजार सोळामध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेमध्ये तरुण सावित्रीबाईंच्या भूमिकेसाठी तिने महिने अभ्यास केला. दोन हजार अठरामध्ये एच एम बाणे टी एम बाणेमधून तिने कॉमेडी टायमिंग सिद्ध केलं आणि त्याच वर्षी तिने यूट्यूब चॅनल सुरू करून व्लॉग्स, ट्रॅव्हल, मेकअप आणि कुटुंबासोबतचे मजेशीर क्षण शेअर केले. ती व्हेजिटेरियन असूनही अंडी आवडतात, पण पिवळा भाग खात नाही. वडापाव हा तिचा आवडता स्ट्रीट फूड, पण लसूण नको, कारण तिला त्याची ॲलर्जी आहे. दोन हजार एकवीसमध्ये बॅरिस्टर बाबू आणि विघ्नहर्ता गणेशमधून तिने हिंदी इंडस्ट्रीत पाऊल टाकलं आणि फक्त तीन महिन्यात हिंदी शिकून "मला माझं हक्काचं जग हवंय" हा डायलॉग पन्नास वेळा रेकॉर्ड करून परफेक्ट केला. दोन हजार बावीसमध्ये गुडिया तेली म्युझिक व्हिडिओ, दोन हजार तेवीसमध्ये एकोणीसशे वीस हॉरर्स ऑफ the हार्टमधील पाण्यातला भयंकर सीन, सॅरीमधील समिता आणि बाते कुछ अनकहीसीमधील परिसाय भूमिका करत तिने वर्सटॅलिटी सिद्ध केली. कमळीतील अनिकासाठी तिने पंचेचाळीस दिवसांचा विलन वर्कशॉप घेतला आणि मिरर प्रॅक्टिस करून भयानक स्मित विकसित केलं. तिची सिक्रेट हॉबी कविता लिहिणं असून रात्री बारानंतर रात्रीचे शब्द फोल्डरमध्ये कविता जतन करते. "मी रडते तेव्हा डोळे बोलतात, मी हसते तेव्हा मन रडतं" ही ओळ कमळीच्या कट झालेल्या सीनसाठी होती. प्रत्येक महत्त्वाच्या शूटच्या पहिल्या दिवशी ती भाऊ नचिकेतचा दोन हजार अठराचा ब्लॅक टी शर्ट घालते, ज्याला ती सुपर हिरो केप म्हणते. दर रविवारी ती पूर्ण चोवीस तास फोन बंद ठेवते, कुटुंबासोबत वेळ घालवते, पुस्तकं वाचते आणि आईच्या हातची मिसळपाव बनवते. तिची ड्रीम रोल सावित्रीबाई फुले किंवा राणी लक्ष्मीबाई यांची बायोपिक आहे. दोन हजार सव्वीसमध्ये तिची पहिली मराठी लीड फिल्म येते, ती आणि तिची सावली, ज्यात ती दुहेरी भूमिका करते. हे सिक्रेट फक्त भावाला माहीत आहे. दोन हजार चौदामध्ये पहिल्या ऑडिशनमध्ये उंची कमी असल्यामुळे रिजेक्शन मिळालं, पण आईच्या प्रोत्साहनाने तिने डान्स आणि व्हॉइस मॉड्युलेशन शिकून स्वतःला सिद्ध केलं. ती अविवाहित आहे आणि प्रेमजीवनाबद्दल काही माहिती नाही, कारण तिचं लक्ष करिअर आणि कुटुंबावर आहे. तिच्या इंस्टाग्राम बायोमध्ये "मी जे काही आहे ते आईच्या प्रोत्साहनाने आणि प्रेक्षकांच्या प्रेमामुळे आहे" असं लिहिलं आहे आणि ती म्हणते, "मी स्टार नाही, मी फक्त एक मुलगी आहे जी स्वप्न पाहते आणि ते पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करते." हा संपूर्ण प्रवास मेहनत, कुटुंबाची साथ आणि स्वतःवरील विश्वासाचं उत्तम उदाहरण आहे, जो तरुण मुलींसाठी प्रेरणा ठरतो, कारण तो दाखवतो की सामान्य पार्श्वभूमीतूनही असामान्य यश मिळू शकतं. ओम शांतीमधील काही सेकंदांची भूमिका तिच्या करिअरची पहिली पायरी बनली. अस्मितामधील पूजा गेम चेंजर ठरली. सावित्रीबाईंच्या भूमिकेने इतिहासात रुची निर्माण केली. कॉमेडीने तिला बहुआयामी बनवलं. व्लॉग्सने तिची साधेपणा दाखवला. हिंदी शिकताना तिचा संघर्ष जाणवला. एकोणीसशे वीसमधील सीनने तिची हिंमत सिद्ध केली. अनिकाने तिची ॲक्टिंग रेंज दाखवली. कविता तिच्या भावविश्वाची झलक देतात. ब्लॅक टी शर्ट तिचा आत्मविश्वास. रविवारी कुटुंबातील क्षण तिच्या रूटेड असण्याचा पुरावा आणि दोन हजार सव्वीसच्या फिल्ममधील दुहेरी भूमिका तिच्या प्रतिभेची परीक्षा आहे.
रिजेक्शन, मेहनत, नम्रता, समर्थन, संघर्ष आणि स्वप्न या सगळ्यांचा मिलाप म्हणजे केतकी कुलकर्णी, जी पुढेही नवे महिलाचे दगड गाठणार आहे आणि तिची यशकहाणी लाखो मुलींना प्रेरणा देणार आहे आणि तिचं नाव मराठी सिनेमा इतिहासात कोरलं जाणार आहे.